नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तुम्हाला आज मी सुदाम देवाची कथा सांगणार आहे. सुदाम हे देव कोण होते, कृष्णाचे कसे मित्र बनले होते आणि कसे होते. सुदाम देव ही कपिल नगरीमध्ये राहत होते आणि ब्राह्मणाचा पुत्र असल्यामुळं त्यांना सारखं पूजा पाठ करण्याची नाद होता. कृष्ण भगवंताची खूप खूप श्रद्धा होती त्यांची, खूप प्रेम होतं त्यांच्यावर. एवढं प्रेम होतं की आज जगामध्ये सुदामाची आणि कृष्णाची जर आपण कथा सांगालो तर एवढं प्रेमच मिळणार नाही, एवढं प्रेम दोघाचं होतं. देवाला कधी गरीब आणि कधी मोठा आणि छोटा नसतो. देवाला फक्त काय पाहिजे असते तर भक्ती पाहिजे असते. देव भक्तीचा भुकेला म्हणून मिळविला मेवा. देवाने रानातले असणारे वानरासोबत सध्या भक्ती केली, केल्यावर त्यांच्यासोबत सध्या देव राहिले, शबरीचे उष्टे बोरे खाल्ले. अशाच प्रकारे हा सुदाम देव गरीब गरीब ब्राह्मण होता. यांच्याकडं खायला अन्न नव्हतं, लेवायला कपडे नव्हते, वस्त्र नव्हतं. त्या ठिकाणी लहान लहान मुले उपाशी राहायचे आणि सुदामदेव काय करायचे, भिक्षा मागायचे. दरवाजामध्ये एक गाय होती, ती सुद्धा उपाशी राहायची, तिला सुद्धा खायला मिळायचं नाही. जेवढं दान दिल तेवढंच घेऊन यायचे आणि त्याच्यावरच आपला उदरनिर्वाह भागवायचा. इतकी दरिद्री, इतकी दरिद्री आली आणि त्याच्यात लोकांनी वाढायचं नाही मुदाम सुदाम देवाला. अंगावर घालण्यासाठी कपडे नकोत, फाटके फाटके कपडे, लेकरं असे आक्रोश दिसायचे, एवढे छोटे छोटे सगुण लेकरं छान दिसायचे. पण अन्नापोटी त्यांना भूक लागल्यामुळं त्यांच्या अन्नात कण नसायचा आणि त्याच्यामुळे क्रश दिसायचे, भुकेनं व्याकुळ राहायचे. मुलं खेळायला द्यायची नाहीत. आई भूक लागली, आई भूक लागली म्हणायचं. आईनं म्हणायची, थांबा आत्ता बाबा येते आणि बाबांना आणले की मी तुम्हाला लगेच करून देते. आणि मग कुणीतरी एवढे एवढे तांदूळ वाटलेले असायचे, तेवढेच तांदूळ शिजवायचे आणि तेवढेच असणारे हिशे करायचे आणि तेवढेच पात्रावर वाढायचे. राहिला तर आपण खायची. महान प्रतिव्रता नारी होती, जसं ठेवल तसंच राहिली. आणि मग सुदेशने कधीही काही मागितलेलं नाही. असं करत असताना खूप दिवस निघून गेले आणि मग एवढा दुष्काळ पडला की त्याच्यातून काहीच मिळणार गेले. गावातले लोक असणारे गावं सोडून सोडून निघून जाऊ लागले आणि सुदामदेव बी एक गाव सोडून आपल्या एका शेजारी जाऊन राहिले एका घराच्या. आणि मग काय करावं, कसं खावं. आणि त्यावेळेस मग पत्नी म्हणती सुदामदेवाला की तुमचा कृष्ण असणारा राजा आहे म्हणून तुमचा मित्र आहे, द्वारकाधीश आहे आणि तुम्ही जा त्याच्याकडं आणि काहीतरी आपल्या बाळांसाठी मागून आणा. आपण कसं जगायचं हो, आपलं झालं पण बाळांना कसं जगायचं, बाळांनी काय खायचं हो. आपले बाळं किती भुकेलेले आहेत बघा, कधी कधी पाणी पिऊन झोपतेत हो.
पण काहीच मागत नाही तर. आणि आपण कुठवर सहन करायच्या ह्या गोष्टी? तुम्ही जा, तुम्हाला काय दिलं तर पहा. आणि सुदाम देव असणारे कृष्ण भगवान आणि बळीराम दादा सांदीपान ऋषीच्या आश्रमामध्ये अवती नगरीमध्ये राहत असताना गुरुच्या गृहामध्ये या तिघांनी विद्याग्रहण केली. ही दोन राजाची मुलं होते आणि सुदामदेव ब्राह्मणाची मुलं होते, पण अतूट भक्ती होती कृष्ण भगवंतावर, निष्ठाभाव होता. एक तत्व नाम दृष्ट धरी म्हणा, हरीशी करुणा येईल तुझी, अशी प्रमाण त्याला वाटायचं एकतर दिवस मला ही कृष्ण भगवान भेटतील, एकतर दिवस मला कृष्ण भगवान भेटतील. आणि खरंच झालं की एका दिवशी देवाला काहीच देण्यासाठी नव्हतं आणि मग त्याने एवढेच तांदूळ शिजवले आणि तेवढेच तांदूळ त्या भांड्यामधले देवाला अर्पण करण्यासाठी गेले. तर देव तीनच तांदूळ होते, तेवढेच शिजवलेले पाठवले. तेवढेच खाल्ल्याबरोबर तर सगळे देव त्रप निवद दाखवल्याबरोबर सगळे देवाने ढेकर दिली. इतकी भक्ती होती देवाची. आणि मग आपल्या पत्नीचं ऐकून निघाले मग. आणि कधीही आपण देवाला जरी भेटायला जात असलो तरी आपण काहीतरी घेऊन जावं. जरी काही राजा जरी असला आपल्या गावचा, आपल्या नगरीचा, मोप श्रीमंत आहे, राजा आहे, राजा बोलन दल आले, पण त्यांना सुद्धा जाताना आपण काहीतरी वस्तू भेट घेऊन जावी. मैत्रिणीच्या जरी घरी जात असलो तरी काहीतरी नेवं, असं हातानं रिकाम्या जाऊ नये. आणि त्यावेळेस मग कृष्ण भगवंताकडे जाण्यासाठी निघाले. अंगावर फाटके कपडे सगळे, त्याच्यातून नेण्यासाठी काहीच नव्हतं. मग एका शेजारीच्या घरी गेले आणि सांगितलं, आम्हाला कनी मुठभर असणारे पोहे द्या, नुसता तांदूळ द्या. त्यावेळेस वाईट वाटलं आणि तिचे असणारे तांदूळ मुठभर घेतले, आपल्या पदरामध्ये बांधले, उफरण्यामध्ये घेऊन आली, पतीच्या उफरण्यामध्ये बांधले आणि ते गाठ बांधून मग सुदाम देवाला सोडण्यासाठी खूप लांबपर्यंत गावाच्या बाहेर आली. सांभाळून जावा बरं का, मी मुलांचा सांभाळ करते, तुम्ही नीट जावा बरं का. काय होतं त्यावेळेस जाण्यास, चलत जायचं, मोठा समुद्र पसरलेला आहे, कसे जातील, रस्ता कसा काढतील, अरण्य एवढं मोठं आहे, त्याच्यातून कसं जातील, पोटामध्ये काही अन्न नाही, किती दिवसाची भुकेली होती कोण जाणे. आणि मग निघाले कृष्ण भगवंताच्या भेटीसाठी. ते गटूड बघायचं कुठं पडले का, पायात वाण नको, चप्पल नको, पायात काटे मोडले, रक्तभोळ झालं, वाहू लागलं रक्त, तसंच ते काटा काढायचा, तसंच पायाला बघायचं आणि तसंच पुढे जायचं. परत बघायचं आपलं गटूड आहे की नाही, ते बांधून नेण्यासाठी सध्या कपडा नव्हता. अशा प्रकारे मजल दलमजल करत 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 कुठं गेले तर द्वारकेला गेले. द्वारकेला गेल्यानंतर सगळे लोक आश्चर्याने पाहू लागले, अरे अरे अरे, असला माणूस, एवढा गरिबीतला माणूस, एवढी दरिद्री असणारा माणूस आपल्या द्वारकेमध्येच नाही रे कोण. काय सांगावं बाबा, कृष्ण भगवंताचा मित्र म्हणू लागलाय, देवाचा तर कुणी बी मित्र होऊ शकतंय.
कोणी येऊ देना गेले, द्वारपाल जाऊ देना गेले, पंतप्रधान म्हणू लागले, कुणीच जाऊ देना गेलं पुढे, ढकलून देऊ लागले. ही राजाच्या राजवाड्यात कसं काय जायचं म्हणू लागले. असं वाईट वाटू लागलं. आणि मग तसं करत करत असणारे कृष्ण भगवंताकडे गेले. मग कोण पाठवलं तर अक्रूरजी दिसले. आणि अक्रूरजीला म्हणले, नमस्कार. हे म्हणतो की सुदामदेव आहे मी आणि कृष्णाचा मित्र आहे बालपणीचा आणि कृष्ण भगवंतालाच भेटायचा म्हणजे काही हट्ट धरलेला आहे आणि मी इथंच बसून घेतले. सैन्यानं सांगितलं. त्यावेळेस सांगितलं, अक्रूरजी म्हणते, ब्राह्मणाला तर आपण कधी पावबंदी केलेली नाही आणि तो कृष्ण कन्हैयाला भेटायचं म्हणतोय, जाऊ द्या ना तुम्ही मधी पहारेकऱ्याला. आणि कृष्ण भगवंताच्या अंतर्ज्ञानानं कळालं की आपल्याला सुदामजी भेटायला येऊ लागलेत, आपल्याला भेटायला येऊ लागलेत. अंतःकरण ज्यावेळेस आपण दुसऱ्यांची अंतःकरणापासून आठवण करतो तेव्हा तो सध्या आपली आठवण करतो. हे लक्षात ठेवा. आपण जर मनापासून परमेश्वराला हाक मारली तर तो सध्या आपल्या, माझे भक्त कुठं आहेत, माझा भक्त इथं आहे, पण परमेश्वर सध्या आपली त्याच वेळेला आठवण काढू लागलेला होतं. पण आपल्याला वाटते देव नाही, आपलं काही एवढं ऐकणार आहे का? आपलं एवढं नाही, आपल्याला फूल जर नाही मिळालं तर आपण मनापासून जर पान घातलं देवाला तर तो वास घ्यायच्या ऐवजी तोंडात घालतो. इतका देव कनवाळू आहे, इतका प्रेमळ आहे, इतका लोणी जसं मृदम आहे त्याच्यापेक्षा सध्या देव कनवाळू आहे. इतका प्रेम आहे भक्तावर देवाचं. देव कुठं नाही आणि कुणाच्या ठिकाणी, कुणाच्या ह्याच्यामध्ये, कुणाच्या हृदयामध्ये नाही. सर्वांच्या हृदयाच्या ठिकाणी एकच टिंब आहे, पण सगळ्यात भरून उरलेलं आहे. जसं आकाशामध्ये चंद्र आणि सूर्य एवढंच टिंब दिसतेत आपल्याला, एवढंच दिसतेत खालून, पण सगळं ब्रह्मांड उजळून काढतेत. तशा प्रकारे हा परमेश्वर सगळ्याच्या रूपामध्ये आत्म्यानं हा परमेश्वर ईश्वर हा प्रसिद्ध आहे. आणि तोच आपल्या शरीरामधला जर निघून गेला तर मग काय आपलं पडलेलं शरीर काही उपयोग नाही त्याचा. मग पुन्हा ह्याला न्या स्मशानभूमीवर म्हणतात. तशा प्रकारे हा कृष्ण भगवान इतका प्रेमळ होता, इतका प्रेमळ होता की त्याला लगेच समजलं की कृष्ण भगवान येऊ लागलेत. कृष्ण भगवान म्हणतात बघ, माझा मित्र येऊ लागलेला आहे. आणि मग देव सध्या राजवाड्यातून पळत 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 सुटले. सुटल्यानंतर सुदामजी असणारे काय करू लागले तर जाऊ लागले रस्त्यातून. त्यांना जाण्यासाठी नीट पायामध्ये वाहन नसल्यामुळं रक्त येत होतं. लंगडत लंगडत हातात काठी घेतलेली. आणि कृष्ण भगवान हे असाच धडपडीनं आता जाऊन मी कधी मिठी मारतो की आणि कधी असणार कृष्ण भगवान माझ्या मित्राला भेटतो की, आतुरतेनं वाट पाहत असणारा, जसं चातक पक्षी असणारी पावसाची वाट पाहतो आणि किती जरी पृथ्वीस्थलावर पाऊस पडला तर काहीच उपयोग नाही. ज्यावेळेस त्याला तहान लागेल त्यावेळेस देवा देवा म्हणून हाक मारतो आणि त्यावेळेस असणारा वर्षाव होतो आणि चातक पक्षी तृप्त होतो. तशा प्रकारे ज्या वेळेस आपल्याला भगवान भेटल आणि त्याच वेळेस आपला असणारी तृप्त त्या ठिकाणची नष्ट होईल, त्याच वेळेस आपल्याला प्राप्ती परमेश्वराची होईल. अशाच प्रकारे कृष्ण भगवान आणि बळीराम दादा आणि असणारं सुदामजी एकाच आश्रमामध्ये एकाच गुरुच्या हाताने सर्व विद्या त्यांनी प्राशन केलेल्या होत्या, सर्व शिकलेल्या होत्या. 4 वेद, 6 शास्त्र, 18 पुराण आणि 64 कला एवढ्या प्राप्त करून हे माघारी आलेले होते. एवढं ज्ञान होतं त्यांच्यापाशी, म्हणूनसाठी त्यांनी एवढे असणारे त्यांना वाईट परिस्थिती निर्माण झालेली होती. एवढी वाईट परिस्थिती होती की तीनच घरी भिक्षा मागत होते आणि तीन घरची भिक्षा घेऊन येऊन आपल्या मुलांना, पत्नीला आणि आपण खात होते. ह्याच्यावरच उदारनिर्वाह चालवत होते. आणि एवढं असणारं प्रेम पाहून कृष्ण भगवान धावत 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 येऊ लागले, पडू लागले, उठू लागले. इकडून सुदामजी पडतेत उठतेत, तिकडून कृष्ण भगवान उठतेत पडतेत. आता मी तुम्हाला उद्याच्याला कसं भेटले ही तुम्हाला मी उद्या सांगणार.